नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे की जे तुम्ही एकदा तरी पाहिलंच पाहिजे. सातारापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेलं कास पठार हे तर सर्वश्रुत आहेच, पण आता कास तलावाची उंची वाढवल्यामुळं कास तलाव ओव्हरफ्लो झाला की सातारला भुशी डॅमसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल बरं. आता लोणावळ्याला जायची गरज नाही. हीच ट्रिप, हेच पर्यटन आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर मग बघा. निसर्ग सौंदर्य हे सातारचं वैशिष्ट्य आहे. सातारच्या चहूबाजूनी निसर्गाचं खूप वरदान लाभलेलं आहे. असंच सातारपासून पंचवीस किलोमीटर असलेलं कास पठार आपण इथे बघायला जाणार आहोत. किती सुंदर रस्ता आहे बघा. दोन्ही बाजूला सुंदर झाडी, तांबडी माती, सुंदर घाट, हा कास तलाव किती छान आहे. ह्या कास तलावाला एकदम बघतो तेव्हा आपण भारताचा नकाशा दिसल्यासारखं इथे भास होतो. आणि असंच पुढं गेलं की कास तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतरचा भुशी डॅम. चला तुम्ही आनंद घ्या. किती सुंदर दिसतंय बघा. इथे दोन दोन टप्प्यात अशा पायऱ्या केलेल्या आहेत आणि ह्या पायऱ्यांवरून ओव्हरफ्लो झालेलं कास तलावातील पाणी सगळं वाहत असतं आणि इतका सुंदर नजारा आहे की प्रत्यक्ष बघितल्याशिवाय तुम्हाला याचा अंदाज येणार नाही. अत्यंत निसर्गदत्त सौंदर्य लाभलेलं आमचं कास पठार. इथे पण दंगा करायचा नाही आहे, कारण धोका हा दिसू शकतो. खूप खूप सुंदर या पायऱ्यांवरून येणारं पाणी आपल्याला अगदी नाद नाद त्याचा ऐकूनसुद्धा मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतं. चहूबाजूनी निसर्ग सुंदर, आभाळाचे रंग निळशार अगदी आभाळ दिसतं इथे. बघा किती सुंदर सुंदर सगळं दिसतंय. आणि नुकतंच हे कास तलावाची उंची वाढवण्याचं काम झाल्यामुळे इथे छान ही सगळी लाल माती, धरण इथे बांधलं गेलेलं आहे, त्यामुळे नजारा खूपच सुंदर आहे. हळूहळू पर्यटक हे भुशी डॅम म्हणून ओळखलं जाणार आहे. आणि लोणावळ्याला तुम्ही आता न जाता सातारला भेट द्या आणि भुशी डॅमचा आनंद घ्या. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ढगांचे किती किती रंग छान दिसत आहेत, हिरव्या रंगाच्या किती शेड्स असतात, हे सगळं बघितलं की इथं तुम्हाला अगदी मंत्रमुग्ध व्हायला तुम्हाला होईल. इथे तुम्ही इथे नक्की भेट द्या आणि याचा आनंद घ्या. अगदी डिसेंबरपर्यंत सुंदर वातावरण इथे राहणार आहे.
मंडळी, आता या भुशी डॅमचा निरोप घेऊया आणि परतीच्या प्रवासाला लागूया. परतीच्या प्रवासात सुद्धा सुंदर नजारा, ही पांढरी पांढरी फुलं आता यायला लागलेली आहेत आणि पर्यटकसुद्धा खूप आता इथे यायला लागलेले आहेत, कारण हा वीकेंड असा खूपच मोठा इथे आत्ता होता आणि पर्यटकांची अशी गर्दी इथे दिसत होती. फोटो काढायचा मोह सगळ्यांना आवरत नव्हता, त्यामुळं इथे फोटो सगळेजण इथे काढत होते आणि वेगवेगळ्या रंगांची फुलं इथे निसर्गामध्ये अगदी मस्त मस्त दिसत होती आणि पाऊस अस पावसाळी वातावरण असल्यामुळं निसर्ग अगदी सुंदर दिसत होता. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. अगदी असाच अनुभव आम्ही आत्ता इथे घेत आहोत. आणि बघा, गाड्या तुम्हाला दिसतील, पर्यटक अगदी मनमुराद निसर्गाचा आनंद घेत आहेत आणि फोटो काढत आहेत. पण आपण निसर्ग बघताना त्याची छेडछाड करायची नाही हे मात्र सगळ्यांनी ध्यानात घेतलं पाहिजे, कारण हा निसर्ग जसं आपल्याला भरभरून देतो तसंच आपण त्याच्याबद्दल कृतज्ञता ही बाळगली पाहिजे. इथे परत तुम्ही जाताना एक वेस्टर्न घाट म्हणून एक रिसॉर्ट झालेला आहे, तिथे नक्की भेट द्या. त्याचे सगळं कसं डिझाईन आहे ते नक्की बघा आणि इथे तुम्ही पोटभर जेवण करा किंवा भुशी डॅम बघायला जाताना ब्रेकफास्ट करा. दोन्हीही तुम्हाला इथे ऑप्शन्स आहेत. आणि मी तुम्हाला आता वेस्टर्न घाटची छान इथे दृश्य दाखवत आहे. इतका सुंदर नजारा आहे आणि मागे संपूर्ण दरी आहे. प्रत्येक व्हिलाला त्यांनी मागे आणि पुढे अशी स्पेशियस बाल्कनी दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही इथे मस्त इथे बसून तुम्ही इथे ब्रेकफास्ट, चहा वगैरे घेऊ शकता. आणि इथे एक मोठा व्हिला आहे, त्याला पंधरा सोळा जणं राहण्याची सोय आहे. त्यामुळं तुम्ही असं ग्रुपनी आलात, एक व्हिला घेतलात तरीसुद्धा तुमचं इथे काम होऊन जाईल. मस्त इथे लॉन आहे आणि ही सगळी मागची दरी आहे. किती सुंदर दिसतंय बघा. एकदा अवश्य भेट द्या. म्हणजे कासला या, कास पठार बघा, कासची फुलं बघा. पुढे जाऊन कास तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतर कसा त्याचा भुशी डॅम झालेला आहे ते पण नक्की बघा आणि वेस्टर्न घाट रिसॉर्टला भेट द्या. अर्थात कासला भरपूर तुम्हाला असे हॉटेल्स, रिसॉर्टचे ऑप्शन आहेत, पण वेस्टर्न घाटलासुद्धा तुम्ही नक्की भेट द्या आणि एक रात्र मुक्काम करायचा असेल तरी हा सुंदर तुम्हाला पर्याय राहील. याची मी तुम्हाला क्षणचित्र छान दाखवली आहेत.
त्यामुळं तुम्ही हा पर्याय स्वीकारा आणि असेच पर्यटनाचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटणारच आहोत अशा नवीन व्हिडिओसह वेगवेगळ्या माहितींमध्ये. तुम्ही जसं आत्तापर्यंत माझ्यावर, माझ्या यूट्यूब चॅनेलवर प्रेम केलं आहे, मनापासून ते बघत आहात, त्याच्याबद्दल पुनश्च धन्यवाद आणि नमस्कार. पुन्हा भेटूच.